आज आपण आणखी एक हिवाळा स्पेशल भाजी केलेली आहे, जी अगदी साधी सोपी आहे, झटपट होते आणि तेवढीच पौष्टिक सुद्धा आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हिवाळ्यामध्ये बऱ्याचशा पालेभाज्या येतात, तर त्यातलीच आज आपण पालेभाजी करणार आहोत, ती म्हणजे हरभऱ्याची भाजी. ही भाजी वर्षातून एकदाच म्हणजे थंडीच्या दिवसांमध्येच मिळते आणि ही आवर्जून एकदा तरी खायला हवी, खूप पौष्टिक असते आणि याची रेसिपी पण अगदी साधी सोपी आहे, पण खायला पण ती अप्रतिम वाटते. यापूर्वी जर तुम्ही ही भाजी कधी केली नसेल तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मी जरा भाज्या आणायला बाजारात गेले होते, तर तेव्हा मला सहज ही भाजी दिसली, पण जशी कोवळी पाहिजे होती तशी नव्हती, साधारण होती. तरी म्हटलं चला सीझनमध्ये एकदा मिळते तर आपण घेऊया, तर म्हणून मग मी ही आणली. तर सर्वात आधी आपण ही भाजी कशी निवडते ते बघूया. भाजी अगदी साधी सोप्या पद्धतीने निवडायची असते. याचे जे पानं पानं असतात ते काढून घ्यायचे आणि जे कडक देठ किंवा त्याच्या डाळ्या असतात त्या बाजूला काढून घ्यायच्या. ही भाजी जेवढी कोवळी असेल तेवढी ती चवीला छान लागते, पण ही मध्यम आहे, खूप कोवळी किंवा खूप अशी जठर नाहीये. इथे आता आपली भाजी निवडून झालेली आहे. मग ही भाजी आता आपल्याला धुवायची आहे. साधारणपणे ही भाजी कधी धुवायची नसते, जी आपण शेतातून वगैरे आणतो ती धुतली नाही तरी चालते, कारण धुतल्याने या भाजीवरचा खार निघून जातो आणि त्याच्यातच सगळे पोषक द्रव असतात. पण शहरामध्ये आपल्याला अशी एकदम ताजी तवाणी भाजी मिळत नाही. बाजारात कुठेतरी रस्त्यावरती किंवा हातगाडीवरती भाजी विकायला असते आणि त्याच्यावरती भरपूर प्रमाणात धूळ बसलेली असते. त्याच्यामुळे आपण घरी आणली की ती भाजी करायच्या आधी आपल्याला ही भाजी धुवून घ्यावीच लागते. तरी पण मी ही भाजी एकदा छान खळखळून धुतलेली आहे आणि दुसऱ्यांदा परत हलकीशी अशी धुतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की भाजीचं जे पाणी आहे ते असं एकदम काळं निघालेलं आहे आणि माती सुद्धा निघालेली आहे. जर धुतली नाही तर ती खाण्यायोग्य पण भाजी राहत नाही. आता इथे आपली भाजी छान धुवून झालेली आहे. आता आपण ही एका टोपलीमध्ये काढून घेऊ, म्हणजे त्याचं पाणी निथळलं जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता की भाजीचं पाणी पूर्णपणे छान निथळलेलं आहे आणि भाजी आता इथे स्वच्छ पण झालेली आहे. नंतर आपण इथे चिरून घेतलेल्या सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सुक्या लाल मिरच्या मी इथे 4 ते 5 घेतलेल्या आहे. विदर्भामध्ये कुठल्याही पालेभाज्या करताना सुक्या लाल मिरचीचा वापर करतात आणि ती भाजी चवीला पण खूप छान लागते. नंतर मी इथे घेतलेला आहे 4 ते 5 लसूण पाकळ्या. तर लसूण पाकळ्या आता आपल्याला एक किसणी घेऊन छान त्या किसून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला लसूण किसायचं नसेल तर तुम्ही ठेचून पण ते टाकू शकता, पण ठेचून किंवा किसून टाकल्याने भाजीला खूप छान असा स्वाद येतो. तुम्ही किसून न टाकता बारीक बारीक किंवा छोटे छोटे तुकडे करून पण लसूण यामध्ये टाकू शकता. इथे आता आपला लसूण छान किसून झालेला आहे.
आता आपल्याला भाजी करायची आहे, तर भाजी करण्यासाठी मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये भाजीला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. कुठलीही पालेभाजी करताना आपल्याला तेलाचं प्रमाण जरा कमी टाकायचं, कारण पालेभाज्यांना जास्त तेल लागत नाही. तेल छान गरम झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी टाकायचं आहे जिरं आणि जिरं छान फुललं की मग आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे किसून घेतलेलं किंवा ठेचून घेतलेलं लसूण. लसूण छान आपल्याला हलकासा सोनेरी होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे लसूण पण छान परतून झालेला आहे. मग त्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहे चिरून घेतलेल्या सुक्या लाल मिरच्या. तुम्ही सुक्या लाल मिरच्या न वापरता हिरव्या मिरच्या सुद्धा यामध्ये टाकू शकता, पण आम्हाला सुक्या मिरचीचीच ही भाजी आवडते. आणि मग आता लाल मिरच्या पण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये धुवून आणि निवडून घेतलेली हरभऱ्याची भाजी आपल्याला टाकायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. ही भाजी थोडीशी खारसर असते, त्यामुळे मिठाचं प्रमाण जरा थोडंसं प्रमाणातच टाकायचं आहे, थोडं कमी टाकलं तरी चालतं. आणि मीठ टाकल्यानंतर छान आपण याला मिक्स करून घेऊ. ही भाजी करत असताना आपल्याला गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे. आता इथे भाजी छान मिक्स करून झालेली आहे आणि याच्यावरती झाकण झाकून फक्त 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला ठेवायची आहे. 1 ते 2 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया, तर भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण अजिबात झाकायचं नाही आहे. छान मिक्स करून घेऊ आणि 4 ते 5 मिनिट आपल्याला अशीच अधेमध्ये 1 ते 2 वेळा अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि भाजी छान होऊ द्यायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की 4 ते 5 मिनिटानंतर भाजीतलं पाणी जे आहे ते पण आळलेलं आहे आणि आता इथे आपली भाजी मस्त अशी थोडीशी लुसलुशीत आपली ही भाजी झालेली आहे. इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने, वैदर्भीय पद्धतीने आपण हिवाळ्यात मिळणारी हरभऱ्याची भाजीची रेसिपी आज केलेली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. खायला अप्रतिम वाटते आणि पौष्टिकसुद्धा असते. यापूर्वी जर तुम्ही ही भाजी कधी केली नसेल किंवा कधी खाल्ली नसेल तर नक्की या हिवाळ्यामध्ये एकदा तरी खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.